सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज रात्री 10 नंतर मध्यरात्री तसेच उद्या 23 जून रोजी या ठिकाणी कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते पाहणार आहोत मित्रांनो. मराठवाडा तसेच विदर्भ या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. यात कोणकोणते जिल्हे असणार आहेत, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये हा पाऊस असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. आज रात्री 10 नंतर व उद्या 23 जून रोजी विदर्भातील नागपूर, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, वर्धा, अकोला या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये मित्रांनो संपूर्ण तालुक्यांमध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण बघू शकताय येलो अलर्ट आहे मित्रांनो. उमरेड, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आज रात्रीला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच अमरावती, यवतमाळ, वाशिम, वणी, चंद्रपूर या भागामध्ये देखील मित्रांनो संपूर्ण भागामध्ये या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज दुपारनंतर पाहायला मिळते. आपण बघू शकता स्क्रीनवरती अकोला, वाशिम, पुसद या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच सिल्लोड, चिखली या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर जळगाव व धुळे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मालेगाव, चाळीसगाव या भागामध्ये देखील मित्रांनो हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री व उद्या पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा पुन्हा एकदा जोर वाढताना पाहायला मिळतोय. या जिल्ह्यामधील काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. माजलगाव, परभणी तसेच परळी, केज, बीड या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मित्रांनो नांदेड जिल्ह्यामध्ये देखील पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री 10 नंतर मध्यरात्री व उद्या 23 जूनला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर, औसा, अहमदपूर या भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर तुळजापूर, बार्शी, वैराग, धाराशिव या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच नगर जिल्ह्यामध्ये देखील कर्जत, जामखेड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.